श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबळ घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबळ घेताना, हास्य असावे ओठांवरती काळीज काढून देताना, काळीज काढून देताना. संकटालाही ठणकून सांगावे ये आता बेहत्तर, संकटालाही ठणकून सांगावे ये आता बेहत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, करून जावे असे काही या दुनियेतून जाताना, करून जावे असे काही या दुनियेतून जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन प्रेमळ आणि भावनिक संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे मामा, वाट चुकलोय थोडी वाट दाखवाना, वादळात हरलेल्या जहाजाला थोडा काट दाखवाना. अहो मामा, अंधार खूप आहे थोडा प्रकाश दाखवाना, दुःखाच्या पिंजऱ्यात कैद मनाला थोडे मोकळे आकाश दाखवाना. मामा, रण खूप मोठा आहे थोडा धीर द्याना, जगाच्या युद्धात सर्वांना हरवेन असा एक तीर द्याना. मामा, तहान खूप लागली थोडं नाम घेण्याची शक्ती द्याना, जीवन जगतानाही तुमचं नाव आठवावं अशी भक्ती द्याना. हे मामा, मी तुम्हाला मागत राहीन आणि तुम्ही मला देत राहाल, पण मला एक शेवटचं वचन द्या ना. तुम्ही कधीही सोडणार नाही या बालकाची साथ, कधीही नाही काढणार डोक्यावरचा हात, एवढं मात्र तुम्ही आज वचन द्या ना. मित्रांनो, आजच्या दैवी संदेशातून तुम्हाला बाळूमामा एक आदेश देऊ इच्छित आहेत. मामा तुम्हाला सांगत आहेत, माझ्या बाळा, आजचा हा माझा दैवी संदेश तू शेवटपर्यंत ऐक. माझ्या बाळा, तू खूप नशीबवान आहेस रे, म्हणून हा माझा संदेश आज तुझ्यासमोर आला आहे. अरे मुला, या संदेशामध्ये तुझे संपूर्ण जीवन बदलण्याची शक्ती आहे रे. विश्वास ठेव बाळ, ही संधी गमावू नकोस. मित्रांनो, आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपल्या हातून चांगले काम यशस्वीपणे पार पडतात तेव्हा लक्षात घ्या की ही किमया आपल्या मामांची आहे. मित्रांनो, इतरांना झालेला त्रास पाहून जर तुमचं मन दुःखी होत असेल तर लक्षात घ्या की आपले मन मामामय झाले आहे. जीवनात सुख दुःख हे तर येणारच, पण जीवनामध्ये सुख आलं म्हणून आपल्या मामांना विसरून जाऊ नका आणि दुःख आल्यावर मुखातून मामा नाम सोडू नका.
आणि मग मित्रांनो, तुम्ही चमत्कार बघा, कशी सुखाची पुरणपोळी आणि दुःखाची होळी होते. मामा म्हणतात, माझ्या मुला, जेव्हा तू चांगलं काम करशील ना तेव्हा मी तुझ्यासोबत असेल आणि वाईट कार्य करताना मात्र लक्षात ठेव, मामा तुला बघत आहेत. मित्रांनो, सर्वात मोठी मामांची सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्या भक्तांना मार्ग दाखवणे, त्यांना संकटातून बाहेर काढणे, हीच खरी आपल्या मामांची सेवा आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एकदा जर का बाळूमामांवर पूर्ण विश्वास ठेवला तर तुमच्या आयुष्याचा सारेभार आणि कार्यभार पूर्णपणे मामा सांभाळतात. मित्रांनो, जर का तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर हा संदेश पुढे तुमच्या प्रियजनांना शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा एकदा आनंदून जाईल, कुणाच्या तरी आयुष्याला नवीन दिशा मिळेल, मार्ग मिळेल. असे केल्याने तुम्ही नकळतपणे पुण्याचे भागीदार ठराल. म्हणून मित्रांनो, तुम्ही हा संदेश अवश्य शेअर करा. मामा म्हणतात, अरे मुला, मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे. पवन मीच आहे, पाणी मीच आहे, आकाशही मीच आहे, आदमापुरात मीच आहे, कैलासात मीच आहे, दोन्ही ध्रुवावर मीच आहे, पक्षाच्या कंठातून निघालेली शिळही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही बाळ, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मला उगम नव्हता, मला अंत नाही, मला उगम नव्हता, मला अंत नाही, मी त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. मामा म्हणतात, अरे मुला, काय रे, काय पाहत आहेस माझ्याकडे? मी निवांत, मी स्थिर नसून मी तुझ्या कर्मावर लक्ष ठेवून आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, माझ्याकडे आशेने तू जरूर पहा, परंतु मला फोटोमध्ये पाहण्यापेक्षा, मला चित्रामध्ये पाहण्यापेक्षा तू उद्याच्या भविष्यातील कर्मामध्ये तू पहा आणि वर्तमानात असताना माझ्या नामस्मरणात राहा. अरे मुला, कोणाच्या आशेवर तू अवलंबून राहू नकोस. मित्रांनो, खरंच आपण एकदा बाळूमामांचे आभार मानले पाहिजेत, कारण आपण जन्माला आलो आणि आपण मीपणा, अहंकार या सर्व मीपणा गोष्टीचा त्याग करून आपण मामांच्या सेवेमध्ये सर्व भक्त एकरूप झालो आणि आपण जातपात हे सर्व काही विसरून गेलो. त्यामुळे मित्रांनो, खरंच मनापासून आपण सर्वांनीच बाळूमामांचे आभार मानावे. मित्रांनो, इतकं सुंदर तुमचं आणि माझं मामांनी नातं बनवलं ना, या नात्यामध्ये कधीच अतूटपणा येऊ नये आणि या ब्रह्मांड नायकाचा हात सदैव आपल्या डोक्यावर असावा, हीच मी आपल्या बाळूमामाचरणी प्रार्थना करते.
जीवन जगताना असे जगावे की छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर. जीवन जगताना असे जगावे की छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. आणि मित्रांनो, या आयुष्याला उत्तर देत असताना या आयुष्याच्या समोर तुम्ही ठामपणे उभे राहिले पाहिजेत. नाहीतर मित्रांनो, हे आयुष्य तुम्हाला अगदी त्याच्याप्रमाणेच नाचवेल. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची. आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग मिळती तयाला सत्वर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. म्हणून मित्रांनो, आजच्या दैवी संदेशातून बाळूमामा तुम्हाला हेच सांगू इच्छित आहेत की अरे मुला, तुझा माझ्यावरचा विश्वास इतका बळकट, इतका अटळ, इतका भक्कम ठेव, तुझं आयुष्यच तुला उत्तर देईल, तुझं आयुष्यच तुला निश्चित उत्तर देईल. मित्रांनो, तुम्हाला या आयुष्यामध्ये इतकी उत्तरं मिळतात की तुम्ही ते उत्तरं मोजूसुद्धा शकणार नाहीत. म्हणून तुम्ही फक्त मामांवर विश्वास ठेवा, त्यांच्या नामस्मरणात राहा. तुमच्या विश्वासावर सर्व गोष्टी अवलंबून असतात. मित्रांनो, पाय असावे जमिनीवरती, पाय असावेत जमिनीवरती कवेत अंबळ घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटालाही ठणकून सांगावे ये आता बेहत्तर, संकटालाही ठणकून सांगावे ये आता बेहत्तर. नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, किती छान हे विचार आज मी तुमच्यासमोर मांडत आहे. हसू असावे ओठांवर काळीज काढून देताना. मित्रांनो, या ओळीचा अर्थ इतका मोठा आहे, इतका मोठा आहे की बस. आपण जेव्हा एखाद्याला, एखाद्या गरजूला मदत करतो ना, तेव्हा आपण कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, कुठल्याही स्वार्थाचा विचार न करता आपण त्याला मदत केली पाहिजे. जर तुम्ही आयुष्यामध्ये कुणालाही मदत करताना स्वार्थ न बघता मदत केली तर देवसुद्धा तुम्हाला आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडणार नाही आणि तुमच्या बाबतीमध्ये सुद्धा देव कसल्याही प्रकारचा स्वार्थ बघणार नाही. हे गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. मित्रांनो, जर आपण सुद्धा स्वार्थामध्ये जीवन जगू तर देवसुद्धा आपल्याला काहीतरी देताना स्वार्थ बघेल, कितीतरी विचार तो करेल. म्हणून मित्रांनो, आपण सुद्धा दानधर्म करताना विचार न करता दानधर्म करावा, तर देवसुद्धा आपल्याला देताना कसल्याही प्रकारचा विचार न करता तुम्ही एका हाताने दान केले तर देव तुम्हाला देताना अनंत हाताने देतो, हे लक्षात ठेवा.
मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुला आयुष्यामध्ये पुण्य कमवायचे असेल, माझा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल, मला प्रसन्न करून घ्यायचं असेल, जीवनात तुला यशस्वी व्हायचं असेल तर तू भुकेल्यांना भाकर, तहानलेल्यांना पाणी दे, मुक्या प्राण्यांच्या भावना समजून घे. यातच खरं पुण्य आहे रे. यापेक्षा वेगळं पुण्य तुला कमवण्याची गरज नाही बाळ. म्हणूनच म्हणतात ना, भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे, भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे, पण घासातील घास काढून दुसऱ्यांना देणे ही माझ्या सद्गुरूंची शिकवण आहे, ही माझ्या सद्गुरूंची शिकवण आहे. करून जावे असे काही या दुनियेतून जाताना, करून जावे असेही काही या दुनियेतून जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, या ओळीचा अर्थ इतका सुंदर आहे, इतका हृदयस्पर्शी आहे ना. ही ओळ तुम्हाला सांगत आहे, या जीवनामध्ये तुम्हाला जी काही माणसं मिळाली आहेत ना, त्या माणसांच्या नजरेमध्ये तुमची किती मोठी किंमत होती, किती मोठं तुमचं पद होतं, प्राणप्रतिष्ठा होती, किती आदर होता, हे तुम्ही आयुष्याच्या शेवटी जाता जाता एकदा तरी तुम्ही शेवटला का असेना पाहून जावं. त्याच उलट त्या माणसांची सुद्धा किंमत तुमच्या नजरेत किती होती, ती माणसे कशी होती, तुम्हाला कशी मिळाली होती, हे सुद्धा तुम्ही शेवटी आयुष्याच्या समजून जावं आणि या परमपिता परमात्म्याचे, भगवंताचे शेवटी आभार मानावं, असं बाळूमामा तुम्हाला आजच्या दैवी संदेशातून सांगत आहेत. मित्रांनो, आयुष्यामध्ये एखाद्याबद्दल बोलत असताना, एखाद्याचे विचार इतरांसमोर ठेवत असताना तुम्ही कितीतरी वेळा विचार करून बोलत राहा. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा विचार न करता बोगस समजू नका. एखादा व्यक्ती दिसतो त्यापेक्षाही खूप निराळा असतो, असे नाही की तो दिसतो तसाच असतो. म्हणजेच तुम्हाला सांगायचं हेच आहे की कुठल्याही व्यक्तीची किंमत ठरवत असताना त्याच्या दिखाव्यावरून किंमत ठरवू नका. मित्रांनो, मामा सांगतात, माणूस हा अहंकारात जीवन जगतो, मीपणात जीवन जगतो, एखाद्या व्यक्तीला कमी समजतो, कमी लेखतो, एखाद्या व्यक्तीला बोगस समजतो. आपण त्या व्यक्तीच्या तोंडावर बोलून टाकतो की तू बोगस आहेस म्हणून. आपण इतका पटकन निर्णय घेतो की आपण कुठलाही विचार करत नाही. आपण सहजपणे अगदी स्पीडने त्याला बोलून टाकतो.
पण मला एक सांगायचं आहे की मित्रांनो, आपण एवढ्या घाईघाईने कुठलाही निर्णय घेऊन टाकतो, पण मित्रांनो एवढी घाई करून शेवटी आपल्याला जायचं तरी कुठे असतं बरं? मग आपण एवढी घाई का करतो? आयुष्यामध्ये इथेच आपण जास्त चुकतो. मित्रांनो, आयुष्यामध्ये अशीही एक परिस्थिती येते की जेव्हा आपण इतरावर अधिकार गाजवतो, हुकूम करतो, रुबाबात बोलतो, वरचढ वागतो, तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं. पण त्या उलट अशीच परिस्थिती येते की एखादी व्यक्ती जेव्हा आपल्यावर अधिकार गाजवते, हुकूमत गाजवते, तेव्हा आपल्याला याचं खूप वाईट वाटत असतं. पण मित्रांनो, असं का? याचा कोणी विचार केलाय का? मित्रांनो, आयुष्यामध्ये जेव्हा तुम्ही खूप दुःखी असाल, संकटात असाल, ताणतणावात असाल, अशा वेळी तुम्ही कधीही आणि चुकूनही व्याजाने पैसे घेऊ नका. कारण मित्रांनो, जेव्हा तुम्हाला कुठल्याही कामामध्ये अपयश येतं, तुमची परिस्थिती खूप खराब आहे, कुठल्याही चांगल्या कामामध्ये तुम्हाला अपयश येतं, तुम्ही रागात आहात, ताणतणावात आहात, तुमची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, तर तुम्ही अशा परिस्थितीत कुठलेही चांगले काम किंवा व्यवसायाचे काम करण्यासाठी कसलाही प्रयत्न करू नका. तर मित्रांनो, याच काही खास गोष्टी आज बाळूमामांना तुम्हाला सांगायच्या होत्या. तर मित्रांनो, हा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर का तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर पूर्णपणे विश्वास असेल आणि तुम्ही बाळूमामांचे कठोर भक्त असाल तर हा संदेश पुढे 5 जणांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये बाळूमामा माझा पाठीराखा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल आणि बाळूमामांची तुमच्यावर अखंडपणे कायमची कृपा राहील. धन्यवाद. जय बाळूमामा.